जागतिक आदिवासी दिनानिमित्त जिल्हा परिषद कार्यालयापासून आदिवासी एकता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची विशेष उपस्थिती होती. आदिवासी लोकांच्या हक्काचे संरक्षण आणि जागरूकता वाढविण्यासाठी जागतिक पातळीवर संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. 3 वर्षांपासून जिल्हास्तरावर या दिवसाचे औचित्य साधून कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. यावर्षी 9 ऑगस्ट रोजी भंडारा शहरातून आदिवासी एकता रॅली काढण्यात आली. सकाळी 10 वाजता रॅलीला भंडारा जिल्हा परिषद कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. भंडाराच्या पहिला महिला आदिवासी जिल्हा परिषद अध्यक्षा कविता उईके यांच्या हस्ते या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. या रॅलीत भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय तिरपुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा, लोकनृत्य, आदिवासी वाद्य, घोषवाक्य यांचे सादरीकरण करण्यात आले. या रॅलीमध्ये विविध आदिवासी गट, महिला मंडळे, विद्यार्थी आणि युवकांचा सहभाग होता. शहरातील दसरा मैदान, गांधी चौक, राणी दुर्गावती चौक, राजीव गांधी चौक, तकिया रोड, बिरसा मुंडा चौक, नागपूर नाका या मार्गावरून रॅली भ्रमण करून मंगलम सभागृहात रॅलीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर दुपारी 3 वाजता प्रबोधनात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी आदिवासी नेते तथा कार्यक्रमाचे संयोजक विनोद वट्टी, आदिवासी समारोह आयोजन समिती भंडाराचे सर्व सदस्य, आदिवासी नेते आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत जय सेवा घोषणेसह एकात्मकतेचा संदेश देत जनजागृती आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचे आवाहन करण्यात आले.